नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बेळंकीमध्ये एका मक्याच्या प्लॉटमध्ये, बेबिकॉर्न मक्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या ठिकाणी ॲलोवेराची टेक्नॉलॉजी वापरली होती. तर हा प्लॉट संपलेला आहे आता, म्हणजे तोडा पूर्ण झालेला आहे. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, तर इथं कसा ॲव्हरेज निघालं किंवा रिझल्ट कसा आला हे जाणून घेऊया त्यांच्याकडून. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अरुण बाबासाहेब.
गाव?
बेळंकी.
बेळंकी. आणि मोबाईल नंबर?
9970687331.
अच्छा, तर हा तुमचा जो मक्याचा प्लॉट आहे हा कुठली व्हरायटी आहे?
5417 बेबीकॉर्न.
आणि बेबीकॉर्न ना? अच्छा. तर या ठिकाणी अल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती.
बरोबर.
इथं तुम्ही अल्ट्राकेन आणि कॅल्सिबो याचा स्प्रे झाला होता ना, तर किती स्प्रे झाले?
2 स्प्रे.
अच्छा, स्प्रे व्हायच्या अगोदर प्लॉट कसा होता?
स्प्रे व्हायच्या अगोदर निर्जीव असल्यामुळे होता प्लॉट.
बरं,
त्याच्यानंतर प्लॉटचे ज्या वेळा पहिली फवारणी झाली त्याच्यानंतर 8 दिवसानंतर 8 दिवसानंतर चांगला रिझल्ट आला त्याचा.
हां
काळोखी वगैरे पूर्ण हाईट झाली, चांगला त्याचा रिझल्ट आला.
हां,
परत प्लॉट मोडायला आला. प्लॉट मोडणीनंतर जवळजवळ 180 किलोला ॲव्हरेज पडलेलं आहे.
किलोला 180 किलो ॲव्हरेज पडलं.
हां,
म्हणजे ज्यावेळेला सुरुवातीला आपण पाऊस जादा होता, प्लॉट पिवळा पडला होता, त्यावेळेला तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरायला चालू केली आणि खालून तुम्ही काय एक्स्ट्रा खतं दिले काय?
पिवळा पडला होता. केली. काय नाही, युरिया एक पोतं दिला फक्त.
फक्त युरिया दिला. चला, युरिया फक्त दिला होता आणि वरून तुम्ही फक्त अल्ट्राकेन आणि कॅल्शिबोचे स्प्रे किती झाले?
2 कॅल्सीबो,
2 स्प्रे झाले.
2 स्प्रे झाले.
त्याच्यामध्ये जर विचार केला तर सरासरी, आता तुम्ही व्यापारीसुद्धा आहे, तर सरासरी 1 किलोला बेबीकॉर्नचं ॲव्हरेज काय पडते?
बरोबर. 100 किलो ॲव्हरेज आहे किलोला.
1 किलोला 100 किलो बेबीकॉर्न निघते.
100 किलो, बरोबर.
आणि तुमच्या ह्याच्यामध्ये आपण जर 2 स्प्रे एक्स्ट्रा केले तर त्यामुळं ॲव्हरेज किती वाढलं?
180 किलो ॲव्हरेज वाढले.
180 किलो माल निघाला बेबीकॉर्न, म्हणजे जवळपास फक्त 2 स्प्रेमुळं 80 किलो ॲव्हरेज वाढलं.
निघाला. हां, ॲव्हरेज वाढलं.
Okay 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 okay. आणि आत्ता आपण बघू शकतो मित्रांनो, प्लॉट आता म्हणजे प्लॉट संपला आहे, प्लॉट आता वैरणीला दिला आहे, काढायचं चालू आहे. तर ह्या प्लॉटचा मागा एक आपण व्हिडिओ केला होता माल चालू व्हायच्या अगोदर, आणि आता आपण बघू शकतोय की एक रेकॉर्ड ब्रेक, म्हणजे 1 किलोला 100 105 किलो जर माल निघाला तरीसुद्धा अतिशय चांगलं म्हटलं जाते.
हो हो,
आणि जर 1 किलोला 180 किलो माल निघत असेल तर मग सर्वांनी विचार केला पाहिजे की टेक्नॉलॉजी वापरायची का नाही वापरायची.
बरोबर.
तर या ठिकाणी तुम्हाला 2 स्प्रेचा खर्च किती आला?
2 स्प्रेचा खर्च जवळजवळ एक 1400-1500 रुपये आला
1400-1500 रुपये फक्त खर्च आला होता, पण त्यामुळं उत्पन्नामध्ये साधारणपणे 80 किलो वाढलं तर रेट काय आहे?
खर्च. 4000 50 रुपये रेट आहे किलोला.
50 रुपये, म्हणजे 80 किलोचे 8 45, 4000 रुपये वाढले.
4000 रुपये.
Okay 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 okay. तर तुम्ही समाधानी आहे?
समाधानी.
Okay okay. तो तुम्हाला जो अनुभव आला तो आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी शेअर केल्याबद्दल Alviron Organicच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.